गोंदवलेकर महाराज गोशाळा कशी काय वाटते बसलेल्या गायी. गोंदावलेकर महाराजांच्या मठातील ही गोशाळा, साध्या गायी आणि पाठीमागं लिहिलेली त्यांची नावं नर्मदा, कामिनी वगैरे अशा पद्धतीने बसलेल्या गायी. आणि गायींचे कालवड बघितले का? गोंदावलेकर महाराज गोशाळा. तीर्थक्षेत्र गोंदावलेकर महाराज या ठिकाणी असणारे
महाराज तिथं गोगल गाय आहे का बघा जाऊन.
स्वच्छतागृह
गेल्या वेळेस तिथंच होत्या ना
हा
महाराज.
आणि एकंदर भक्त निवासांची अशी उत्तम प्रकारे सोय केलेली आहे. बघितलं, अप्रतिम असा सुंदर ब्रह्मचैतन्य गोंदावलेकर महाराज यांचा हा मठ किंवा आश्रम असं म्हटलं जातं.
हे असणारी भव्य अशी अवाढव्य गोशाळा पाहिलं का? टोटल हा भक्त निवास, सुसज्ज अशा इमारती, सुसज्ज असे हॉस्पिटल, नाना विविध प्रकारच्या रोगावरती इथे इलाज केला जातो असे सुसज्ज असे हॉस्पिटल. पावन आणि पवित्र धाम म्हणजेच ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे समाधीस्थान. एकंदर हे ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे समाधीस्थान. आणि एकंदर बाराच्या आरतीसाठी जमलेला हा जनसमुदाय आणि एकंदर हे असणारे भक्त निवास. रामानंद प्रल्हाद भक्त निवास या ठिकाणी येणाऱ्या भाविक भक्तांची राहण्याची सर्व सोय केली जाते. ब्रह्मानंद मंडप. एकंदर महाआरती झाली, महाआरती झाली आणि महाप्रसादाकडे निघालेली ही लाईन. एकंदर श्री क्षेत्र गोंदवलेकर महाराज गोंदावले या ठिकाणी आरती झाल्यानंतर महाप्रसादासाठी लागलेली ही बारी. एकंदर हे गोंदवलेकर तीर्थक्षेत्र, श्री क्षेत्र गोंदवलेकर महाराज. एकंदर तीर्थप्रसाद महाप्रसादाची लाईन. आरतीनंतर मोठ्या उत्साहाने तीर्थप्रसादाकडे तीर्थप्रसादाचा लाभ मिळावा या.
सीताराम रघुपती राघव राजा
हे पावन सीताराम रघुपती राघव राजा. ही रांगचीच ही आहे. रांगीचं प्रदक्षिणा आहे ती.
महाप्रसादाचं ठिकाण. प्रसादाचा मनसोक्त लाभ घेणारे हे स्वामी भक्त.
अहो, कले कशाला आणत मग?
कसं काय ह्या ठिकाणी घेतला जातो महाप्रसादाचा लाभ. गोंदवलेकर महाराज या ठिकाणचे.
आणि मग अगदी होतं 2-3 पायथ्याच्या तिकडे.
महाप्रसादालयाच्या ठिकाणचे हे सर्व चित्रीकरण. मनसोक्त महाप्रसाद करून प्रसादालयातून बाहेर आलेले हे भाविक भक्त एकंदर महाप्रसादाचा लाभ घेतल्यानंतर बाहेर आलेले.